ग्रेट रियांश मॉर्निंग. मी Riyaj Pathan. मी सध्या इंदापूर तालुक्यातील अंथुर्णे या ठिकाणी आलेलो आहे आणि अंथुर्णे गावामध्ये जे आपलं बसस्टँड आहे, बसस्टँड आणि जो ब्रिज आहे फ्लायओव्हर म्हणतो अंतुर्णेचा, तर त्या फ्लायओव्हरच्या अगदी समोरच या ठिकाणी Nikhil footwear and cushion works या नावाने शॉप आहे आणि त्या शॉपचे जे ओनर आहेत संजय खरात सर यांच्या माध्यमातून आपल्या रियांश अमृत ज्यूस या प्रोडक्टचे जे कंपनी आहे रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड संगमनेर या कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी आज अंथुर्णे या ठिकाणी शॉपचं आणि ऑफिसचं उद्घाटन होत आहेत. आणि या शॉपच्या आणि ऑफिसच्या उद्घाटनासाठी विविध तालुक्यातून बारामती, इंदापूर असेल, जंक्शन असेल, वालचंदनगर असेल, या ठिकाणाहून विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि मिस्टर संजय खरात सर हे या शॉपचे ओनर आहेत, शॉपचे मालक आहेत आणि ऑफिस आणि शॉप दोन्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि आपण पाहू शकता आता काहीच वेळात या शॉपचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे मान्यवरांच्या हस्ते. सरांचं नाव काय?
युवराज मस्के.
युवराज मस्के साहेब, भाजप सरचिटणीस,
भाजप सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य.
राष्ट्रवादी
सॉरी राष्ट्रवादी सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश यांच्या हस्ते या शॉपचं उद्घाटन श्रीफळ वाढवून या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे.
महाराष्ट्र प्रदेश.
पेढा ठेवा.
ते तुमचे रिबीनचं करा.
इंदापूर तालुक्यातील अंथुर्णे या ठिकाणी या आपल्या रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या शॉपचं आणि ऑफिसचं उद्घाटन संजय खरात सर यांच्या माध्यमातून होत आहे.
घरचे बोला की नाही?
या ठिकाणी
ए, संजू, तू ये की इकडं. ए, संजू कुठे? संजू कुठे? ये की पुढं.
अंथुर्णे गावातील विविध मान्यवर, अंथुर्णे या पंचक्रोशीतील विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
ये इकडं पुढं. स्वामी समर्थ म्हणा.
विविध मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होत आहे. या ठिकाणी महिला भगिनी सुद्धा आहेत, उपस्थित आहेत.
ये की पुढे.
हात लावा, हात लावा इथे, हात लावा तुम्ही, हा, हात लावा.
या पुढं.
अरे का खाली बांधला मी दिसा नाही त्यांनी.
ओके.
ओके.
चला, तुम्हाला शुभेच्छा.
या ठिकाणी या शॉपचं आणि ऑफिसचं उदघाटन झालेलं आहे.
चांगलं तुमची शॉपिंग
सर, समजा या ठिकाणी जे रुग्ण असतील किंवा विविध त्यांनी हॉस्पिटल किंवा दवाखाने केलेले आहेत आणि त्यांना कोणत्याही आजाराला या ठिकाणी उपचार झालेले नाहीत, परंतु आपण पाहिलेलंच आहे आज या रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड संगमनेर या कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत, मुख्य जो हा प्रोडक्ट आहे अमृत ज्यूस आणि डायबोजी यानं या प्रोडक्टमुळे विविध रुग्णांना या ठिकाणी त्या ठिकाणी रिझल्ट आलेला आहे, त्यांना आजारातून मुक्त झालेले आहेत. जर अशा रुग्णांना तुमच्या या शॉपला व्हिजिट द्यायची असेल किंवा या ठिकाणी तुमच्या ऑफिसला यायचं असेल तर प्लीज तुमचं नाव आणि पत्ता आणि मोबाईल नंबर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगा.
तुम्ही सांगा ना.
तुमचं सांगायचं.
हां.
हा, माझे नाव संजय विजय खरात, राहणार अंथुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. वालचंदनगर रोडवरती आपले रियांश अमृत ज्यूसचे शॉपीचं उद्घाटन आज केलेलं आहे. तरी जे कोणी रुग्ण असतील त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर आहे 9767629725.
पुन्हा एकदा मोबाईल नंबर.
9767629725.
ओके, धन्यवाद सर. संजय खरात सर यांच्या माध्यमातून या ठिकाणी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं शॉपचं आणि ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे. आपण पाहू शकताय कशा पद्धतीने त्यांनी शॉपची या ठिकाणी छोटेशी का होईना पद्धतीने हे त्यांचं जे मुख्य शॉप आहे शूजचं आहे आणि त्याच्या जोडीलाच आपल्या रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून शॉपचं आणि ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे. धन्यवाद. Thank you very much. Har Har Riyansh, Har Har Riyansh. Okay, thank you very much.
दोन शब्द आपले साहेब बोलतायत.
शुभेच्छा.